पंचशील कला संस्थेच्या वतीने गेल्या 23 वर्षापासून मराठी, हिंदी, हरियाणवी, पंजाबीसह इतर भाषेतील कलाकारांना विविध कॅटेगरीतील इंटरनॅशनल फिल्मफेअर award पुरस्काराने सन्मानित करण्यात येत आहे. यावर्षीच्या इंटरनॅशनल फिल्मफेअर award पुरस्कार सोहळ्याचे वितरण मोडनिंबच्या गीतांजली कला केंद्रात माजी जिल्हा परिषद सदस्य भारत शिंदे, फेस्टिवल डायरेक्टर श्रीदत्त माने, अभिनेता सतीश अढवळकर, रंगकर्मी भगवान बागल, शंकरप्पा ढेकळे, आरण ग्रामपंचायत सदस्य सावता रणदिवे, रिपाईचे पश्चिम महाराष्ट्र संघटक नागनाथ ओहोळ, भेंडचे माजी सरपंच डॉक्टर संतोष दळवी, शिवसेना गटनेते दीपक सुर्वे, पांडुरंग राऊत, नाळे गुरुजी, लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजचे संपादक प्राध्यापक रमेश शिरसट आदींच्या उपस्थितीत पार पडले. वेताळाचं चांगभलं या शॉर्ट फिल्ममध्ये उत्कृष्ट भूमिका साकारल्याबद्दल जगन्नाथ घाडगे यांना बेस्ट actor तर अभिनेते सतीश अढवळकर यांना बेस्ट चित्रपट समीक्षक पुरस्काराने गौरवण्यात आले. या प्रसंगी MS Patil, Vetalbaba चांगभलेचे दिग्दर्शक सुदर्शन कोळी, मारुती वाघ, सादिक तांबोळीसह अनेक मान्यवर उपस्थित होते. या पुरस्कार वितरण सोहळ्याचे सूत्रसंचालन प्राध्यापक खरात यांनी केले. नमस्कार, तुम्ही पाहताय लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूज आणि मोडनिंबमध्ये आत्ता नुकतंच ऑगस्ट इंटरनॅशनल film festival award सोहळा या ठिकाणी संपन्न झाला आहे. हा award सोहळा कधीपासून सुरू झाला आहे? आपण या film फेस्टिवलचे डायरेक्टर श्रीदत्त माने यांच्याकडनं आपण थोडक्यात जाणून घेऊयात. स्वागत आहे सर तुमचं, काय सांगाल?
नमस्ते sir. August international film festival ही जी काय film समीक्षणाची जी बाजू मांडणारी एक संस्था आहे, पंचशील कला क्रीडा शिक्षण प्रसारक मंडळ मानेगाव येथे स्थापन झालेली. गेल्या 22 वर्षापासून आपण महाराष्ट्राच्या विविध शहरांमध्ये हा ऑगस्ट इंटरनॅशनल film फेस्टिवल भरवत असतो. अनेक चित्रपटांना आपण इथे सन्मानित करत असतो. यावर्षी या चित्रपट फेस्टिवलमध्ये 62 म्हणजे 62 चित्रपट दाखल झाले होते. त्याच्यामध्ये हरियाणवी, पंजाबी, हिंदी, गुजराती अनेक भाषेचे चित्रपट इथे सादर झाले होते. त्यामध्ये आपल्या मोडनिंब गावातली एक film आली होती, वेताळाचं चांगभले. या फिल्मलासुद्धा आपण सन्मानित केले. त्याचे परीक्षण करणारी जी मंडळी असतात ते याच्यात एक त्यांनी एक वेगळ्या पद्धतीचं त्यांचं परीक्षणाचं एक त्यांनी प्रशिक्षण घेतलेलं असतं. अशातलेच आपल्याच जवळचे काही परीक्षक असतात, पण ते परीक्षकांचं नाव जाहीर केलं जात नसतं. आता सरांनी सांगितलं की कशा पद्धतीने ह्याची हे केली जाते, याची निवड केली जाते किंवा काय याचं काम कशा पद्धतीने चालतं, तर एका गुप्त पद्धतीनं याचे परीक्षण केलं जातं. ते परीक्षक कोण असतात याची पूर्वकल्पना दिली जात नाही आणि त्याच पद्धतीनं आजचं यावर्षीचंसुद्धा हे काम हाताळलं गेलं आणि 2023साठी हे पूर्ण झालं. हा चित्रपट महोत्सव आज सादर करण्यात आला.
तर साधारणपणे राज्यातील विविध शहरांमध्ये हा पुरस्कार वितरण सोहळा रंगत असतो दरवर्षी. गेल्या वर्षी सोलापूरला झाला होता आणि यावर्षी मुंबईला होणार होता, परंतु काही तांत्रिक अडचणीमुळं हा मोडनिंबमध्ये रंगला आहे. आता खऱ्या अर्थानं मोडनिंबमधल्या जी शॉर्ट film तयार झाली होती गेल्या काही दिवसापूर्वी, वेताळाचं चांग भलं म्हणून, त्या शॉर्ट फिल्ममधील जे कलाकार होते जगन्नाथ घाडगे यांनी त्या ठिकाणी मांत्रिकाची भूमिका बजावलेली होती. त्या भूमिकेसाठी त्यांना उत्कृष्ट कलाकार हा पुरस्कार त्यांना मिळालेला आहे. बेस्ट actor म्हणून पुरस्कार त्यांना मिळालेला आहे. आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. गेल्या वर्षीसुद्धा कोलदांडा या चित्रपटातील भूमिकेमुळं त्यांना पुरस्कार मिळाला होता. आता हे सलग दुसरं वर्ष आहे. काय त्यांच्या भावना आहेत आपण जाणून घेऊयात. काय सांगाल?
ह्या वर्षी जे हे फेस्टिवल भरलं, इंटरनॅशनल film फेस्टिवल ऑगस्ट 2023 मध्ये वेताळाचं चांगभलं या शॉर्ट फिल्ममध्ये मी काम केलं होतं एक मांत्रिकाचं. आणि सगळ्या टीमनं आमच्या अतिशय कष्ट घेऊन एक चांगल्या पद्धतीनं विषय मांडून सादरीकरण करण्याचा अगदी अतोनात प्रयत्न केला आणि त्याचं यश आलं की त्या वेताळाचं चांगभलं या चित्रपटाला मला त्याच्यातलं बेस्ट ॲक्टरचं award मला मिळालं. आणि गेल्या वर्षीही ही इंटरनॅशनल film फेस्टिवल 2022मध्ये जे फेस्टिवल भरलं होतं त्या फेस्टिवलमध्ये बी मला कोलदंडा या चित्रपटातून हेच बक्षीस मिळालं होतं बेस्ट ॲक्टरचं. म्हणजे सलग 2 वर्ष मला ह्या इंटरनॅशनल film फेस्टिवल 2023 आणि 2022मधलं बेस्ट ॲक्टरचं पुरस्कार मला मिळाला. आणि अजून इथून पुढंही मी एक जिद्द म्हणजे मनामध्ये धरलेली आहे की तिसऱ्या वेळेससुद्धा मी अशी film म्हणजे तयार करून, आमचा ग्रुप एक तयार करून एक मेसेज समाजाबद्दल चांगल्या पद्धतीने जाईल असा एक film तयार करून पुढच्या बी ही इंटरनॅशनल film फेस्टिवलमध्ये याच तिसऱ्या वेळेस award घेण्याचं एक मी स्वप्न पुढं ठेवून पुढची वाटचाल करणार आहे. आणि ही मला फेस्टिवलचं पुरस्कार मिळाल्याबद्दल मी या संस्थेचं आणि सर्वांचं अगदी मनापासून आभार मानतो आणि मी मनापासून खूप खूप आनंदी आहे या पुरस्काराबद्दल.
खरं तर मोडनिंबमध्ये आज हा पुरस्कार वितरण सोहळा पार पडला आहे. जवळपास 10 ते 12 पुरस्कार या ठिकाणी घोषित करण्यात आलेले आहेत. बेस्ट actor म्हणून जगन्नाथ घाडगे सह इतर राज्यातील आणि काही कलाकार असतील, म्हणजे त्यामध्ये हिंदी चित्रपट आहेत, हरियाणवी चित्रपट आहेत आणि मराठी चित्रपटसुद्धाचा सहभाग होता. आता चित्रपटाचं समीक्षण करणं एक अतिशय जिकारीची बाब असते. नेमका चित्रपटाचा हेतू काय आहे आणि त्याच धर्तीवरती त्या चित्रपटाचं समीक्षण करून तो प्रेक्षकांपुढे आणायचा हे एक कठीण काम असतं. आणि त्याच संदर्भात आजच्या या ऑगस्ट इंटरनॅशनल film फेस्टिवलमध्ये ज्यांना चित्रपट समीक्षक म्हणून पुरस्कार मिळाला आहे ते सुद्धा सतीश आढळराव आपल्यासोबत असणार आहेत. काय सांगाल, प्रत्येक चित्रपट तुमच्यासमोर येतो आणि तुम्ही प्रेक्षकांसमोर त्याचं नेमकी कोडं उलगडणार किंवा चित्रपट हा दर्जेचा आहे, प्रेक्षकांच्या बघण्याचा आहे, तुम्ही स्टार देत असतात नेमकं ते आणि कशा पद्धतीनं पाहताय आणि तुम्हाला आता पुरस्कार मिळत आहे, काय भावना आहेत?
नमस्कार, मी अभिनेता Satish Adholkar. August international film festival 2022 आणि 2023 या 2 वर्षासाठी मी चित्रपट समीक्षक म्हणून मी काम पाहतो आहे. अजून आमच्या टीममध्ये चांगले स्टार कलाकार आहेत. तर ज्यावेळेस चित्रपट आमच्याकडे दाखल परीक्षणासाठी येतात त्या टायमाला त्या चित्रपटाचे प्रत्येक विभागातून एक एक award फायनल केला जातो आणि ते काम आज या पंचशील क्रीडा संस्था यांनी मला ऑगस्ट इंटरनॅशनल film फेस्टिवलमध्ये चांगलं उत्तुंग आणि चांगलं काम केल्याबद्दल मला एक चित्रपट समीक्षक म्हणून पुरस्कार 2023चा award मला जाहीर केला. त्याबद्दल मी संस्थेचे आभार मानतो आणि त्या संस्थेचं असंच वर्षानुवर्ष नाव मोठं होत जावं, मोठे कार्यक्रम होत जावं, एवढी एक या निमित्ताने मी सदिच्छा व्यक्त करतो.
तर दोन्ही पुरस्कार विजेते आपल्यासोबत होते. नेमके आता पुढचे पुरस्कार कशा पद्धतीनं जाहीर झालेले आहेत ते आपण स्क्रीनवरती निश्चितपणानं पाहूयात. कॅमेरामॅन सादिक तांबोळीसह मी रमेश शिरसट, मोडनिंब.